दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Lok Sabha निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्यात काल सायंकाळी 6 वाजल्यापासून आणि आता उद्या मंगळवारी म्हणजे 7 मे रोजी माढा लोकसभा मतदारसंघाकरता मतदान होत आहे. या मतदारसंघामध्ये एकूण 19,91,454 मतदार आहेत. यामध्ये स्त्री मतदार 9,55,700, पुरुष मतदार 10,35,677, तर तृतीयपंथी 77 मतदार आहेत आणि याकरता म्हणून प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे. 2009मध्ये पुनर्रचना झाल्यानंतर पंढरपूर लोकसभा मतदारसंघाचा माढा लोकसभा मतदारसंघ झाला आणि यामध्ये माण, खटाव, फलटण ह्या भागाचा समावेश करण्यात आला, जो सातारा जिल्ह्यातला भाग आहे आणि 4 तालुके, 4 विधानसभा मतदारसंघ हे सोलापूर जिल्ह्यातले आहेत. 2009 पासूनचा जर निवडणुकीचा आपण विचार केला तर इथं शरद पवार यांचं रेकॉर्ड अद्यापर्यंत ह्या 3 निवडणुका झाल्या त्यामध्ये कुणीही मोडलेलं नाही आहे. 2009मध्ये शरद पवार हे पहिल्यांदा ह्या मतदारसंघामधून उभारले. जेव्हा पुनर्रचना झाली तेव्हा त्यांनी या मतदारसंघामध्ये उभारणं पसंत केलं आणि त्यावेळेस त्यांना 57.71% मतं पडली होती, जी 5,30,596 मतं त्यांना मिळाली होती आणि आजपर्यंत एवढी मतं म्हणजे 57.71% मतं कुठल्याही विजयी उमेदवाराला मिळालेली नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या 4 निवडणुका ज्या होत आहेत, 3 निवडणुका झालेल्या आणि 2024च्या, ह्या प्रत्येक निवडणुकीच्या केंद्रभागी केंद्रबिंदू हे मोहिते पाटील म्हणजे शिवरत्न बंगला आहे. 2009मध्ये सुद्धा विजयसिंह मोहिते पाटील अथवा रणजितसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न झाले, मात्र मोहिते पाटील विरोधकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांतर्गतच शरद पवार यांना गळ घातली आणि त्यांना माढा लोकसभा मतदारसंघात आणलं होतं. पण मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या त्या निवडणुकीचं सारथ्य केलं आणि शरद पवार विक्रमी मतांनी विजयी झाले होते. 2014चा जर आपण विचार केला तर तेव्हा विजयसिंह मोहिते पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली. त्यावेळेस देशामध्ये मोदी लाट दिसत होती आणि संपूर्ण देशभर नरेंद्र मोदी यांचा जलवा पाहायला मिळत होता. अशावेळी शरद पवार यांनी राज्यसभेवर जात या मतदारसंघामधून विजयसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी दिली. 2009ला निवडणूक प्रचार प्रमुख म्हणून विजयसिंह मोहिते पाटील यांनी काम पाहिलं होतं, त्यामुळे त्यांना मतदारसंघ पाठ झाला होता. आणि 2014च्या निवडणुकीमध्ये मोदी लाट असताना आणि विजयदादांचे सख्खे बंधू प्रतापसिंह शंकरराव मोहिते पाटील तेव्हा या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून उभारले होते. असं असताना सुद्धा आणि मोदी लाट असताना सुद्धा विजयदादांनी 45.36% मतं घेत या मतदारसंघामध्ये विजय मिळवला होता. तेव्हा त्यांच्या विरोधामध्ये सदाभाऊ खोत यांनी निवडणूक लढवली होती. 25,000 मतांच्या मताधिक्याने विजयसिंह मोहिते पाटील मोदी लाटेमध्ये सुद्धा विजयी झाले होते. दरम्यान 2019मध्ये विजयसिंह मोहिते पाटील किंवा रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. विजयदादांनी तेव्हा प्रवेश केला नव्हता, मात्र रणजितदादांनी त्यावेळेस प्रवेश केला आणि निवडणुकीचं तिकीट न मागता भाजपनं जो उमेदवार दिला रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यांचा प्रचार केला आणि या निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 48.14% मिळते ही मिळाली होती. मोहिते पाटलांची ताकद त्यांच्या पाठीशी आल्यामुळे त्यांना फायदा झाला होता आणि त्यांना 5,86,314 मतं मिळाली होती आणि या मतदारसंघामध्ये 48.14 इतकी मतं त्यांनी मिळवली. आता 2024च्या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील पुन्हा केंद्रबिंदू ठरलेले आहेत, कारण धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोठा सस्पेन्स वाढवत ऐनवेळी भाजपचा त्याग केला आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि तिथली उमेदवारी घेतली आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासमोर आव्हान उभं केलेलं आहे आणि आता ही निवडणूक होऊ घातलेली आहे. त्यांचं तुतारी हे चिन्ह त्यांनी अगोदर रुजवलं, नंतर ते या मतदारसंघामध्ये आले. सत्ताधारी भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये विजय मिळवायचा असा चंग राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnvis यांनी हे केलं, चंग बांधलेला आहे आणि त्याकरता त्यांनी आपले निकटवर्ती असणारे आमदार प्रसाद लाड यांना माढा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रभारी म्हणून पाठवलं आणि गेल्या 8-10 दिवसापासून ते 6 विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्यूहरचना आखतायत. महायुतीमधले सगळे पक्ष, घटक पक्ष कामाला लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचं जे आव्हान आहे ते भाजप पुढं मोठं आहे. एका बाजूला आमदारांची फौज आहे, मोठी सत्ताधारी पक्षाचे अनेक पक्ष त्यांच्यासाठी काम करतायत, घटक पक्ष काम करतायत, तर दुसरीकडं मोहिते पाटील यांनी अनुभवाच्या जोरावर अगोदर सस्पेन्स ठेवला. सस्पेन्समध्ये त्यांना एवढी प्रसिद्धी मिळाली, यामुळं भाजप सुरुवातीला बॅकफुटला गेलं होतं. नंतर पुन्हा त्यांनी त्यांच्या प्रचारामध्ये सगळं भरून काढलेलं आहे. त्यांच्याकरताही अनेक वक्ते सध्या या मतदारसंघात कामाला लागले होते. आता उद्या मतदान होतंय आणि सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष हे बारामती, जितकं बारामतीकडे आहे त्याहून जास्त हे माढा लोकसभा मतदारसंघात आहे. माढा मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांचं ते विजयी होतात की रणजितसिंह नाईक निंबाळकर हा आपला मतदारसंघ राखतात याकडं सगळ्यांचं लक्ष आहे. मोहिते पाटील यांनी आपलं सूक्ष्म नियोजन करत या मतदारसंघामध्ये उमेदवारी त्यांनी दाखल केलेली आहे. संपूर्ण कुटुंब त्यांचं प्रचारामध्ये उतरलं होतं. तर दुसरीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी कामाच्या जोरावर त्यांनी जे पाणी योजना मंजूर करून आणलेल्या आहेत, याचबरोबर रेल्वेचे प्रकल्प मंजूर करून आणले, MIDC या सगळ्या ह्याच्यावर ते निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. या निवडणुकीमध्ये विकासापेक्षा टीकात्मक जास्त चित्र निर्माण झाले, एकमेकावर टीका करणं, आरोप प्रत्यारोप यामुळेच ही निवडणूक गाजलेली आहे.